हिऱ्यापोटी गारगोटी ही म्हण खरी ठरली. हे दुर्दैव आहे. आणि म्हणून या गारगोट्यांनी व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी हिंदुत्वाला, बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली आणि बाळासाहेबांनी ज्याचा विरोध केला, कायम तिरस्कार केला, त्यांच्याच मांडीवर बसण्याचं पाप या ठिकाणी त्यांनी केलं. आणि त्यांनी आपलं पाप झाकण्यासाठी नकली आवाज काढून खऱ्या अर्थाने आपल्या बेजबाबदार आणि नालायक वर्तनाचं समर्थन सुरू केलेलं आहे. हे दाख बाळासाहेबांचं बघा ओरिजिनल, आणि बघा हे ओरिजिनल आहे, हे बघा
नहीं, ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं, दुकान बंद कर दूंगा मैं कहता हूँ कि ये मैं
परत दाखव. हा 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 बाळासाहेबांचा ओरिजिनल विचार,
ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं, मैं दुकान बंद कर दूंगा। मैं कहता हूँ कि ये मैं मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं। और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop. अलग हो जाएंगे। हाँ? अलग हो जाएंगे। अलग नहीं, नहीं चाहिए। शिवसेना चुनाव नहीं लड़ेगी। जाओ, कहाँ जाएंगे लोग, कहाँ जाएंगे? आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है, हिंदुत्व के लिए मिल रहा है, भगवा झंडा के लिए मिल रहा है।
हे बघा, हे खरं आहे. आणि त्यांनी माझ्यावर ते नेहमीच करतात, पण टीका हे उचल, हा ते दुसरं दाखव ना बाळासाहेबांचं बघा, माझ्यावर दाखव.
प्रगती केली होय आमच्या
म्हणजे बाळासाहेबांच्या तोंडून एकनाथ शिंदेबद्दल जे वक्तव्य त्यांच्या तोंडी घातलंय,
प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून eknath shinde हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
किती खोटं करणार? आणि म्हणून खोटं ते खोटंच, नकली ते नकलीच आहे. आणि व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी बाळासाहेबांना सोडलं, हिंदुत्वाचे विचार सोडले, त्यामुळे त्यांना विधानसभेत लोकांनी नाकारलं.
जो डोंगरा एवढ्या वडिलांचा होऊ शकत नाही तो तुमचा आमचा काय होऊ शकतो? यात सरळ विचार विधानसभेतल्या निवडणुकीमध्ये लोकांनी केला आणि त्याचा परिपाक काय तो आपण बघितला की आरोपाचा एवढा किस काढला, एवढे आरोप केले, एवढे आरोप केले आमच्यावर, पण शंभर लढवून एवढ्या आरोपांचा किस काढून अवघे वीस मिळवले. आम्ही ऐंशी जागा लढलो. बाळासाहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवला, विकासाचा विचार डोळ्यासमोर ठेवला आणि शिवसेना ऐंशी जिंक लढवून साठ जिंकले. म्हणजे खरी शिवसेना कुणाची आहे? जनता जनार्दनाच्या दरबारात देखील त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.